हातापायाला मुंग्या का येतात, त्यासाठी काय केलं पाहिजे? तर सर्वात प्रथम अगोदर व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे म्हणतो आपण, त्याच्यातलं बी बारा, बी ट्वेल्व हे जे व्हिटॅमिन असतं हे तपासून पाहिलं पाहिजे. हे कमी असेल तर ते पुरेशा प्रमाणात वाढेल याची काळजी घेतली पाहिजे. नंबर दोन, पाठीच्या मणक्यामध्ये जर नस दबत असेल तर तिचा इलाज केला पाहिजे, ते पण कारण असतं. तसंच काही औषधं जी असतात त्याच्यानं पण मुंग्या यायला सुरू होतात. तसंच जर कॅल्शियम कमी असेल, तुमचा ब्लड प्रेशर वाढलेला असेल, तुम्हाला एड्ससारखी बिमारी असेल, टीबीची बिमारी असेल तरी पण मुंग्या येणं चालू असतं. तसंच अतिशय दारू पिणाराचं किंवा ज्यांच्या किडनी खराब होत असतात की ज्यांना पॅरालिसिस होण्याची शक्यता असते, तसंच मधुमेह ज्यांना असतो, साखर नियंत्रणाच्या बाहेर गेलेली असते, आहाराचं संतुलन नसतं, तसंच पालेभाज्या फळभाज्या ज्यांच्या आहारामध्ये नसतात, तसंच प्रोटीन्सचं पण त्यांच्यामध्ये प्रमाण कमी असतं, जे व्यायाम करत नाहीत, पाणी पुरेसं पित नाहीत आणि ताणतणाव सतत घेत राहतात, यांच्या हातापायाला सतत मुंग्या.